हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि सकाळची सर्व थोडंफार कामं आवरली, चहा वगैरे घेतला. आज उपवास आहे त्याच्यामुळं काही नाश्ता नाही केला. बाबूला आंघोळ करून झोपवलं कारण की त्याचा मामा आला होता तर त्याने खूप तांडव केला. भावाला डबा वगैरे बनवून दिला, चपात्या आणि बटाट्याची चटणी. तो चालला गेला, थांब म्हटलं तर नाही म्हणे. त्याच्यानंतर मग बाबू वगैरे झोपला तर म्हटलं चला आता आपण निवांत थोडंफार तरी काम करू शकतो. एका तास एक तासभर तरी झोपतो तो, जास्त नाही पण त्याला एवढी काही झोप नाही आहे. मग म्हटलं चला फरशी पुसायची राहिली होती, फरशी पुसून घेते म्हटलं, कारण की एवढी धूळ येते ना आता, इतकी हवा सुटत आहे. मार्गशीर्ष महिना किंवा त्याच्यासमोरचा महिनाही खूप थंडीचा राहतो. त्यानंतर मग फरशी पुसून घेतली आणि लगेच आंघोळ वगैरे केली. म्हटलं चला आता दिवाबत्ती करू द्या. आणि मला पारायण पण करायचं होतं पण ते काय माझ्याकडून पॉसिबल झालं नाही. मी नेहमी विचार करते की करायचं करायचं, मागच्या वर्षी पण चालला होता विचार पण नाही झालं. असो, जेव्हा स्वामीची इच्छा होईल तेव्हा नक्कीच करून घेतील ते माझ्याकडून. जेव्हा स्वामीची इच्छा होईल तेव्हा ते माझ्याकडून करून घेतीलच. पण माझी खूप मनापासून इच्छा आहे की पारायण करायचं, म्हणजे महिन्यात एकदा तरी करायचं अशी इच्छा आहे. पण बघू आता स्वामी कुठपर्यंत मला साथ देतात ते. पण माझी खूप मनापासून इच्छा आहे. असो, आज गुरुवार आहे आणि गुरुवारी माझा उपवास असते. मस्त छान घर वगैरे छान स्वच्छ करून घेतलं, फरशी वगैरे पुसून सर्व कामे आवरली. साबुदाणा पण भिजत घातलेला आहे, बाबू पण झोपला शांत, त्याला खाऊन पिऊन झोपू घातलं. मस्त दिवाबत्ती करायला घेतली. आणि दिवाबत्तीला जरी उशीर झाला ना पण माझं घर वगैरे स्वच्छ झाल्याशिवाय, आंघोळ वगैरे केल्याशिवाय मी काही दिवाबत्ती करत नाही. मस्त मनापासून दिवाबत्ती केली आणि छान वाटते घरात, पॉझिटिव्ह एनर्जी असते, पूर्ण पॉझिटिव्ह असलं की. आणि बाबूंनी रात्री चादर एक दोन खराब केल्या त्या काय माहिती काय त्यांना क त्याला कसं काही लूज मोशनचा प्रॉब्लेम झाला होता ते. मग ह्या चादरच धुवायला टाकल्या होत्या, ते धुवून झाल्या होत्या मशीनमध्ये. मग म्हटलं ते पण सुकवायला टाकू, ऊन आहे आता, तर नंतर मग थोड्या वेळात पोरच्यामध्ये सावली येऊन जाते, ऊन चाललं जाते, मग काही सुकत नाही. आणि तेच धुवून टाकल्या, वाळून टा वाळवायला टाकावं म्हटलं. तो कसा बघत आहे, लूज मोशनने खूप परेशान झाला. माहिती नाही लहानपणापासून पहिल्यांदा त्याला असं झालं, कधी होत नाही बरं, कधीच नाही झालं लहानपणापासून. तो आता तीन वर्षाचा झाला, पण यावेळेस काय झालं काय माहिती, बहुतेक काही खाण्यापिण्यात पण झालं असेल किंवा पाण्यामुळं पण होऊ शकतं. त्याच्यानंतर मग म्हटलं चला देवपूजा तर झालीच होती, हे पण करून घ्या. ते वाळून घेतल्यानंतर आता साबुदाणा खिचडी बनवावं म्हटलं, पण मला कंटाळा येतो खायचा, पण जाऊ दे. याची रेसिपी काही शेअर करत नाही, भरपूर ब्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे, बऱ्याच प्रत्येक गुरुवारला मी शेअर करते, पण यावेळेस काही शेअर करत नाही. बहिणाबाईने बटाटे चटणी बनवली तिच्यासाठी आणि चपात्या, भावाला एक तेच डब्बा दिला.
आणि ती म्हणे मग आता तू करून घे फराळ, कारण की उशीर झाला होता, साडेबारा वाजले होते आता आणि बाबू झोपलेलाच होता. तोवर म्हटलं पटकन बनवून घ्यावं, नाही तर मग त्याची लुडबुड गॅसजवळ असते, तो काहीच नाही करू देत, मग असं होतं. मग त्याच्यासाठी आणि थंडीमुळे एवढी स्किन खराब झाली ना, समजतच नाही काय करावं आणि कसं करावं. काहीच होम रेमेडी नाही. मी तर काही क्रीम वगैरे लावतच नाही. आत्ता कुठं मी मॉइश्चरायझर लावणं चालू केलं निवियाचं, त्याने मला बऱ्यापैकी फरक वाटतो, म्हणजे ओपन पोर्स माझे बऱ्यापैकी कमी झाले. पण बघू काहीतरी, आता माझं वय तरी एकोणतीस चालू आहे, मला तर भरपूर काळजी घ्यावंच लागते. आणि थंडीचा मला भयानक त्रास होतो, माझे हात पाय इतके डेंजर होतात ना की बस थंडीमुळं. आता साबुदाणा खिचडी पण बनलीच आहे. आणि मला आता पहिले तरी साबुदाणा खूप आवडत होता, पण आता प्रत्येक गुरुवार बोला किंवा कुठला उपवास असला तर साबुदाणा बनवते ना, आता माझं मनच नाही होत खायचं. पण आता काय करावं. आणि केळीनं माझं पोटात दुखते, त्याच्यामुळं मग जाऊ द्या म्हटलं. नंतर फराळ वगैरे करून घेतलं. बाबा पण उठला होता, त्याच्या मावशीसोबत खेळत आहे तो. आणि भांडे लवकरच घासून घ्यावं म्हटलं, कारण की मला किचन अजिबात गंध आवडत नाही. आणि घर छोटं असो किंवा मोठं असो, स्वच्छ असलं ना तर बरं वाटते, नाही तर कितीही मोठं घर असून त्याला स्वच्छताच नाही, मग त्याला काही अर्थ नाही. म्हटलं चला स्वच्छ करून घ्यावं भांडे एकदा, कधीतरी आपल्यालाच करणं आहे. आणि आमची बहिणाबाई आता काही दिवसांनीच तिच्या घरी जाणार आहे, तर मग काय काय सांगायचं तिला, काम तिने भरपूर केलेलं आहे माझं. माझ्या डिलिव्हरी वेळेस किंवा माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये माझ्यासोबतच होती ती नेहमी. त्याच्यामुळे ती गेल्यानंतर मला खूप कमी राहील तिची, कारण की आठवण तर येईल, नेहमीच माझ्यासोबत आहे लहानपणापासून. नंतर लग्न झाल्यावर फौजी तर तिकडे होते ड्युटीवर, प्रेग्नेन्सीमध्ये पण माझ्यासोबत, डिलिव्हरीनंतर पण. आणि डिलिव्हरीमध्ये डिलिव्हरी झाल्यावर हॉस्पिटलमध्येही चार दिवस ती होती माझ्यासोबत. तिने माझं भरपूर काही केलं, भरपूर साथ दिली, कधीच नाही विसरणार मी तिचं हे पण. असो, माझी पण जेव्हा वेळ येईल साथ द्यायची, माहिती नाही मी इथं असेल किंवा मग फौजीसोबत ड्युटीवर असेल, काय असेल, पण मी घरी असल्यावर नक्कीच साथ देईल तिला, कारण की तिने माझ्यासाठी खूप केलं, एका आईच्या पण पलीकडं. आणि आताही करत आहे, भरपूर ॲडजस्टमेंट करते ती माझ्यासाठी. त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले. आणि आता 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 मी ब्लॉगिंग चॅनल चालू केलं, कारण की मला एकटं एकटं वाटत होतं. म्हटलं काय करा, फौजी तर ड्युटीवर असतं, लाईट पण गेली भांडे धु धुताना, म्हणून असं एकटेपणा नको म्हणून मी ब्लॉगिंग चॅनल चालू केलं. सकाळी चादर तर धुवायला टाकल्याच होत्या, पण त्याच्यानंतर कपडे पण राहिले होते, कपडे मशीनमध्ये टाकलेले होते. मग माझे भांडे वगैरे किचन वगैरे आवरेपर्यंत मग ते पण सुकवायला टाकून दिले, कारण की कपडे एवढे नसतात. पण आता छोटं बाळ म्हणल्यावर मग ते घाण करणं किंवा सू करणं चालतेच आहे, किंवा मग एखादी पॅन्ट नाही आवडली तर फेकून देणं, प्रत्येकच आई ही गोष्ट समजू शकते. असं चालतं आमच्या घरात पण हेच चालतं. आणि पसारा माझ्या पोरच्यामध्ये एवढा पसारा झाला ना खूपच. फौजीने एवढे सारे कांदे आणून ठेवले होते आणि कांदे पण काय कामाचे सडून जातात, एक सडला तर सर्व सडून जातं. प्रत्येक वेळेस साफ करते मी, पण जेवढे वापरता येईल तेवढे वापरून घ्यायचे.
काय ना जास्त मी असं पसारा करत नाही, खाण्यात पण जास्त वेस्ट करत नाही मी, कारण की आपला माणूस पोटासाठी एवढ्या दूर कमावायला जातो आणि आपण काय उद्ध्वस्त करायचं. मग वातावरण तर खूप छान होतं. आणि संध्याकाळचा स्वयंपाक करावं म्हटलं, शिरा आणि बटाटे चटणी होती, सकाळची चपात्या होत्या, शिरा करावं म्हटलं आणि मस्त खिचडी करावं, कशाला वाया जाऊ द्यायचं अन्न. आणि मी काही करत आहे आणि याला तिथं <clears throat> बसायचं नाही, हे तर कधीच शक्य नाही. त्याला किचनमध्येच लुडबुड पाहिजे संध्याकाळच्या टायमाला. सकाळी तर सकाळ ते संध्याकाळपर्यंत बहिणाबाईसोबत तर राहत असतो, पण संध्याकाळी माझ्याजवळच पाहिजे. खिचडी बनवायला घेतली, कांद्याची पात, बटाटा आणि छोले होते थोडेसे, मला जायचं आहे घरी तर म्हटलं ते पण याच्यामध्येच टाकूया, थोडंसं प्रोटीन पण होईल आणि कशाला वेस्ट घालायचे. मग इथं कढई ठेवली शेगडीवरती, म्हटलं पटापट बनवून घ्या, साधी सोपी खिचडी बनवते हे. इथं कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि सायंकाळी ना खूपच कमी लाईट राहते, वेळ लागतो. आणि कांद्याची पात चालते न चालत, आम्ही जेव्हा बघितला व्हिडिओ तेव्हा समजलं की कांदा आणि लसूण चालत नाही, पण असं मी टाकलं, माझं काही लक्ष नव्हतं. <coughs> माफी पण मागितली या गोष्टीची. चला खिचडीची रेसिपी शेअर करते, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवत आहे ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा, चांगली खूप छान झाली होती. जिरे मोहरी टाकून घ्यायची मस्त आणि मसाले तुमच्या आवडीनुसार जे पाहिजे ते. मी तर गरम मसाला सगळे मसाले टाकते, हळद टाकली आणि अंबारी मसाला टाकतेच मी खिचडीमध्ये, खूप भारी लागते. काळा मसाला पण टाकू शकता. आणि फोडणी दिली, त्याच्यानंतर मसूरची डाळ घेतली थोडीशी. आता मी तर दोनच लोकांसाठी बनवते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार. आणि थोडेसे तांदूळ आणि तुरीची डाळ पण घेतली मी त्याच्यामध्ये थोडीशी, पण आता ते टाकताना स्किप झालं माझ्याकडून. आणि मस्त अशी खिचडी शिजवायला टाकली, उकळी आली पाण्याला, तांदूळ चांगले निसलेलेच होते, छ स्वच्छ येतं, पण म्हटलं परत एकदा नंतर धुवून टाकून दिले. आणि मस्त थोड्या वेळानं अशी खिचडी रेडी होते. शिरा पण बनवला, त्याची रेसिपी काही शेअर नाही केली तुमच्यासोबत, तुम्हाला माहीतच आहे. ते बनवून झालं, दिवाबत्ती केली सायंकाळची. आणि हे जे चादर होत्या ना, कपडे तर सुकले होते, चादर राहिल्या होत्या, तेच म्हटलं संध्याकाळी आता रात्र होते आणि काढून घ्या म्हटलं, ते सुकल्या होत्या. आणि आमचा पोरच्या बऱ्यापैकी मोठा आहे, त्याच्यामुळे मदत पण होते काही गोष्टी वाळवायला, सुकवायला. आणि आता रात्र झाली होती, रात्रीचा व्ह्यू तर खूप भारी येतो, इकडे कोणीच येत नाही, भीती वाटतं. दिवाबत्ती तर झालीच होती, पण म्हटलं शिरा केला होता, स्वामींना प्रसाद देऊया, ते ठेवून घेतला मस्त. आणि वातावरण एकदम मस्त वाटते. त्याच्यानंतर जेवायला बसलो आणि जेवताना बघा हे आमची खिचडी, चपाती, बटाटे चटणी आणि शिरा असं आमचं जेवण होतं मस्त. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करत जावा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.